वाईट काळ संपणार. 12 जूनपासून शुक्रदेवाच्या कृपेने या राशींचे भाग्य उजळणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या कालावधीनुसार राशीचक्रात भ्रमण करत असतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी एक ठराविक कालावधी असतो. मात्र काही ग्रह दीर्घ कालावधीनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करतात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहांची स्थिती महत्त्वाची असते. शुक्र ग्रह सुख, वैभव, आरामदायी जीवन आणि भौतिक सुखांचा कारक आहे. त्यामुळे शुक्राची स्थिती खूपच महत्त्वाची ठरते. आता येत्या 12 जूनला शुक्रदेव मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काही राशींना फायदा होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्र गोचर लाभदायी ठरू शकतो. या राशीतील मंडळींना करिअरमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. सध्या करत असलेल्या नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती आणि चांगली पगारवाढ मिळू शकते. तसेच जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात. या काळात प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. मालमत्ता आणि वाहन खरेदीचा शुभ योग आहे. जुन्या आजारातून या काळात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशी. शुक्र गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो. तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. नोकरीत पदोन्नती, फायद्याचे दिवस, अभ्यासात यश, सन्मान मिळण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ समस्या दूर होऊ शकतात. मालमत्तेच्या गुंतवणुकीतून चांगला नफा, मेहनतीचे पूर्ण फळ मिळू शकते. उत्पन्नाची नवीन साधने निर्माण होऊ शकतात. व्यवसायात नफा मिळू शकतो. आकस्मिक धनलाभ होऊन नात्यात गोडवा येऊ शकतो. सुखसुविधामध्ये मोठी वाढ होऊ शकते. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळू शकतो. जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ लाभू शकते. धनुराशी. शुक्रदेवाच्या कृपेने धनुराशीतील लोकांसाठी सुखाचे दिवस येऊ शकतात. तुमच्या पैशांचा सर्व चिंता दूर होऊ शकतात. उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होऊ शकतात. आर्थिक मिळकतीचे नवे मार्ग वाढू शकतात. प्रेमाची साथ लाभल्याने मानसिक ताण दूर होऊ शकतात. तुमच्या मेहनतीचं फळ या काळात तुम्हाला मिळू शकते. ज्या गोष्टी मिळवण्यासाठी मेहनत घ्याल त्या यशस्वी होऊ शकतात. नोकरी व्यवसायात घवघवीत यश तुम्हाला मिळू शकतो. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता असून मोठा धनलाभ होऊ शकतो. या काळात तुम्हाला धनाची पेटी लाभू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.